आपण पाहत आहे M24 news.
डिजिटल मिडीया संपादक पत्रकार संघटनेच्या वाळवा तालुका अध्यक्षपदी विशाल लोंढे तर उपाध्यक्षपदी राजेश कांबळे यांची निवड. डिजिटल मिडीया संपादक पत्रकार संघटना वाळवा तालुका कार्यकारणी बैठक काल मंगळवार दिनांक 17 रोजी इस्लामपूर येथे पार पडली. यामध्ये तालुका अध्यक्ष, उपाध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांची निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये वाळवा तालुका अध्यक्षपदी AV9चे संपादक विशाल लोंढे यांची एकमताने निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी यस न्यूज महाराष्ट्राचे संपादक राजेश कांबळे, कृष्णा न्यूजचे संपादक हनुमंत पाटील यांची कार्याध्यक्षपदी, तर क्राईम न्यूजचे राहुल टिबे यांची सचिवपदी व न्यूज स्टार 5चे ज्येष्ठ संपादक एकनाथ कांबळे यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली. ही निवड प्रक्रिया डिजिटल मिडीया संपादक पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर सुनील पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व नूतन जिल्हाध्यक्ष दिलीप मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या मार्गदर्शनाखाली डिजिटल मिडीया संपादक पत्रकार संघटना गेली 5 वर्षापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील दैनिक व यूट्यूब चॅनल पत्रकारांच्या हितासाठी काम करत आहे. तर नुकतेच शासन स्तरावर पत्रकार महामंडळ मंजुरीमध्ये राजा माने यांचा सिंहाचा वाटा आहे. पत्रकारांबद्दल असणारी त्यांची तळमळ व कार्य महाराष्ट्रासह सांगली जिल्ह्यातील प्रत्येक पत्रकारांपर्यंत पोहोचवण्याचे काम प्रामाणिकपणे करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष दिलीप मोहिते यांनी सांगितले. तर डिजिटल मीडिया पत्रकार संघटना वाढीसाठी व पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी तालुका स्तरावर प्रामाणिक काम करणार असल्याचे नूतन अध्यक्ष विशाल लोंढे यांनी बोलून दाखवले. यावेळी भगवान देवकर, केंद्रीय पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र लोंढे, अशोक शिंदे, डिजिटल मीडिया संघटनेचे सांगली जिल्हा सचिव इलाही मुलानी उपस्थित होते.
घेण्याचं कारण म्हणजे आपण येणाऱ्या 6 तारखेला, 6 जानेवारीला व्यक्तिगत आपल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून एक फोटोपूजन करणं आणि नवीन कार्यकारिणी स्थापन करणे, नवीन पदाधिकाऱ्यांची पण नियुक्ती करणे, ह्यासाठी राजा माने साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं. त्या अनुषंगाने आज मीटिंगचं आयोजन केलं होतं. आपण सगळ्यांच्या मतानेच एक अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तुमचं उपाध्यक्ष, सचिव, कार्यकारी अध्यक्ष यांची आपण निवड करणार आहे. बाकीचे सदस्य राहतील, सचिव एक निवडायचं आहे. आणि ह्या प्रत्येकानं जे तालुका अध्यक्ष असतील किंवा उपाध्यक्ष असतील यांनी सगळ्यांनी मिळून नवनवीन कार्यक्रम उपक्रम घ्यायचं. इस्लामपूरमध्ये काय असतील, कुठं आपल्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांच्यासाठी असू दे किंवा काही मताचं स्वच्छतेचं असू दे, अशा पद्धतीने आपण एक नवीन नवीन उपक्रम घेऊन जेणेकरून डिजिटल मीडियाचं नाव कसं होईल आणि नाव लौकिक कसं होईल त्या माध्यमातून आपण काम करायचं. आणि ह्याच्या अनुषंगानं आपण जसं चांगलं काम करतो याचा उद्देश आपल्या माने साहेबांना सांगून त्यांच्या थ्रू आपण पत्रकारांसाठी महत्त्वाचं, डॉक्टर साहेब आहेत, आम्ही आहे, तुम्ही सांगा तसं आपण सगळ्यांनी मिळून एक प्रयत्न करून पत्रकारांच्यासाठी आपण शासन स्तरावर आपल्याला काही सुविधा मिळतात का किंवा घरकुलसाठी असू दे किंवा पाणीपट्टी माफ असेल किंवा इतर आणखी काही बाबी असतील आपल्या, ह्यासाठी आपण प्रयत्न करू. अधिस्वीकृत पत्रकारांसाठी आमसाहेब जसे ते पण त्यासाठी पण आपण प्रयत्न करूया आणि आपण सर्वांनीच एकत्र मिळून काम करूया असं मला वाटतं. आणि
तुम्ही जो विश्वास माझ्यावरती त्या ठिकाणी टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून आणि ज्या काही तुमच्या सूचना असतील किंवा अध्यक्ष या नात्याने माझ्या काही सूचना असतील या सगळ्या मिळून आपला एका मतानं त्या ठिकाणी काम करत राहू. आणि वरिष्ठ या ठिकाणी मोहिते सर असतील, त्यानंतर पाटील साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या ज्या काही सूचना येतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण वाळवा तालुक्यामध्ये काम करत राहू. पाऊस पडला पाहिजे पडला पाहिजे म्हणून जमीन भिजत नाही, पाऊस पडल्यावरच जमीन भिजती. अशा पद्धतीनंच काहीतरी केल्याशिवाय आपण किंवा एखादा कार्यक्रम घेऊ किंवा उपक्रम केल्याशिवाय आपली संघटना काय आहे किंवा यांनी बाबा कुठली संघटना चालू केली हे लोकांच्या निदर्शनात येणार नाही.
पुढे जाऊ
ॲक्च्युली फक्त आपण म्हणतो की आम्ही संघटना काढली, आम्ही संघटना काढली, पण संघटनेमध्ये काहीतरी काम करायला पाहिजे. नुसतं संघटना आहे संघटना आहे म्हणून चालत नाही. कुठं बाबा पत्रकारांच्या अन्याय झाला असेल तर तिथं पोचणं शक्य नसेल तर त्याच्या बाबतीत जाणून घेतलं पाहिजे बाबा नेमकं काय झालं किंवा आपल्याला त्याला काही मदत करता येते का हे देखील आपण बघितलं पाहिजे. त्याचबरोबर आणखी त्या ठिकाणी वेगवेगळे विषय असतील. आता हा एक विषय आपण ते पत्र वगैरे त्याच्यात नावं लिहून हे येणाऱ्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण सगळेच मिळून त्याच्यावरती जे नावं काढले आहेत ते प्रत्येक आपण सगळी टीम तालुक्याचे असतील किंवा हे दोघं पण आपल्यासोबत येतील वरिष्ठ म्हणून, ते जाऊन त्या ठिकाणी भेटू.